बातमी डहाणूमधून आहे. डहाणूमध्ये 250 पेक्षा अधिक विद्यार्थ्यांना विषबाधा झालेली आहे. रणकोळ आश्रमशाळेमधली ही घटना आहे. जेवण आणि पाण्यामधून ही विषबाधा झाली आहे. कासा उपजिल्हा रुग्णालयामध्ये त्यांच्यावरती उपचार सुरू आहेत. डहाणूमध्ये 250 पेक्षा अधिक विद्यार्थ्यांना विषबाधा झाली आहे. जेवण आणि पाण्यामधून ही विषबाधा झाल्याचा प्राथमिक अंदाज आहे.
सकाळी 5:30च्या दरम्यान आश्रमशाळा रणकोळ येथे जवळजवळ 28 विद्यार्थी आलेले आहेत. त्याच्यातले 8 विद्यार्थ्यांना इथे IPD केलेलं आहे आणि 20 विद्यार्थी त्यांना OPDवर ठेवलेलं आहे. ते 8 विद्यार्थ्यांची थोडं प्रकृती <clears throat> त्यांना IV वगैरे लावलेलं आहे आणि बाकी 20 विद्यार्थी त्यांना इंजेक्शन आणि अंडर ऑब्झर्वेशन ठेवलेलं आहे.
तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी विनायक पवार हे आपल्याशी जोडले गेलेले आहेत. विनायक, डहाणूमधील ही अत्यंत महत्त्वाची घटना समोर येते. 250 पेक्षा अधिक विद्यार्थ्यांना विषबाधा झालेली आहे. या विषबाधेची जी जबाबदारी आहे ती रणकोळ आश्रमशाळेने घेतली आहे का?
जान्हवी, हो नक्कीच. पालघर जिल्ह्यातील Dahanu तालुक्यातील आश्रमशाळेमध्ये जवळपास 250 विद्यार्थ्यांनी काल दुधीची भाजी आहे ती खाल्ल्यानंतर आज सकाळी पहाटे 4 ते 5 वाजल्यापासून त्यांना उलटी तसेच मळमळचा त्रास झाल्याने नजीकच्या वानगाव, कासा तसेच पालघर येथे सरकारी रुग्णालयात दाखल करण्यात आला आहे. तर या जेवणातून जी विषबाधा झाली आहे ती प्राथमिक अंदाज जो समोर आहे ती आलेला आहे, ती जेवणातून झाल्याची माहिती जी आहे ती सरकारी अधिकाऱ्यांनी दिलेली आहे. तसेच म्हणजे प्रकल्प अधिकारी सत्यम गांधी यांनी आता जी माहिती दिलेली आहे की सध्या काही विद्यार्थ्यांना घरी सोडण्यात आलेलं आहे, तर त्यांची प्रकृती स्थिर आहे.
जी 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 धन्यवाद विनायक, तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.